Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
असा पिवळसरपणा होता, असं वाटत होतं डिफिशियन्सी कसली तरी.
अच्छा, बर बर बर.
पण नंतर ते सोडल्यापासून असं वाटतं याला काहीच कमी नाही.
पंधरा महिने जे झाडं होते त्याच्याही पेक्षा आपल्याला चांगला ग्रोथ इथं दिसतोय. म्हणजे आज आपल्याला तीन वर्षाची झाडं दोनच वर्षात मिळाली आणि या सगळ्या ज्या डेव्हलप झालेल्या आहे हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपण रेस्ट पिरियडला इथं पूर्ण ताकदीने वापरलेलं आहे.
हो दोन
कोणतंही झाड असो त्याची मुळी आणि पान जर सांभाळलं तुम्ही शेवटपर्यंत तर तो तर तुम्हाला प्रोडक्शनला काहीच अडचण येणार नाही.
हो, काहीच अडचण नाही.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विजय कानवडे, श्री साई कृषी सेवा केंद्र, निमज, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या फर्मच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना विविध पिकांवरती गायडन्स करत असतो. तर अशाच आपण आज डाळिंब प्लॉटमध्ये आलेलो आहे. सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतशील शेतकरी श्री संजय कारभारी गाडीसाहेब यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आपण. तर आपण आता त्यांचा पण परिचय घेऊ. नमस्कार सर, आपला परिचय द्या.
नमस्कार. अ, संजय गाडे, सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. सर, आज आता आपल्या पाठीमागे जे डाळिंबाचे प्लॉट आहे आपला, किती झाडांचा प्लॉट आहे?
हां हां हा इथं नऊशे झाड आहे इथं.
अच्छा, आणि जी आपण आता सुरुवातीला काही पुढं पानगळ पण केलेली, तो किती प्लॉट आहे आपला?
हां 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 अ, ते पण आठशे झाड आहे ते.
अच्छा, तर आता आपण हे जे झाड आहे याला आपण चालू वर्षी रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलचं आपण रेस्ट पिरियडमध्ये नियोजन केलेलं आहे, बरोबर आहे.
हो हो, रेस्टमध्ये केले नियोजन.
तर लागवडीनंतर आपण किती दिवसानंतर वापर केला असेल?
लागवडीनंतर साधारण एक एक वर्षानंतर केलं, एक दीड वर्षानंतर जवळपास.
दीड वर्षानंतर. आता हे किती, म्हणजे तीन महिन्याच्या आधीपासून आपण याला ट्रीटमेंट चालू केलेली.
हो, एक दोन तीन महिने दिले त्याला, जास्त काळ नाही गेलं. हो हो हो.
तर आता ज्यावेळेस आपण ही झाडांची लागवड केली सर, अंतर किती आता ही?
हे आठ बाय तेराचं अंतर आहे.
आठ बाय तेराचं आहे आणि पहिल्यांदाच बाग आहे.
हो हो, फर्स्ट टाईम आहे.
आता आता किती दिवसांचे झाडं झाली?
हे दीड वर्षात झाड झाले, अठरा महिन्याची.
दीड वर्ष, हां, अठरा महिने. तर साधारणपणे आपण तीन ते चार महिन्यापूर्वी आपण हे त्याच्या आधी आपण आंतरपिकं घेतले होते, त्यावेळेस झाडांची काय परिस्थिती होती?
हो हो हो, आंतरपिकं चालू होतं त्यामध्ये. नाही, वीक होते झाडं, छोटे एकदम, म्हणजे धरण्यायोग्य नव्हते तेव्हा.
अच्छा, बरं. मग त्यानंतर आपण जे रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल घेतलं त्या शेड्यूलमध्ये आपण काय काय वापरलेले?
अ, शक्ती वापरले, समृद्धी वापरले, अ, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक वापरलं.
आणि बायोसृष्टी, रोट मॅजिक.
हो,
ओके, याचे आपण सर किती डोस केलेले याला?
याला दोन डोस झाले आणि त्या बागा बागेला वरच्या तीन एक डोस झाले.
अच्छा अच्छा, म्हणजे दोन डोस झाले. दो तर आता दोन डोसमध्ये तुम्हाला या तीन महिन्यामध्ये आणि त्याच्या आधीचे जे झाडं होते याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवले?
खूप मोठा बदल जाणवला ना. आधी याला तर ग्रीनरी नव्हती, एक असा पिवळसरपणा होता, असं वाटत होतं डिफिशियन्सी कसली तरी.
अच्छा, बरं, अच्छा, बरं बरं बरं,
पण नंतर ते सोडल्यापासून असं वाटतं याला काहीच कमी नाही.
अच्छा. आता आपण आहे ना जर काडी वगैरे जर बघितली तर एकदम काडी फुगलेली.
हो एकदम, हो एकदम मॅच्युअर झाली.
सुरुवातीला आपण ज्यावेळेस ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी दिलं पहिल्या डोसमध्ये, तर त्यावेळेस झाडं आपले पूर्ण काळोखीवरती आले आणि आणि बरोबर.
हो हो बरोबर. हो, पूर्ण काळोखीवर आले आणि खोडांच्या साईजमध्ये पण फरक पडला.
आणि सेकंड डोसला आपण बायोसमृद्धी, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक दिलं, त्यावेळेस आपली काडी ही जाड झाली, स्टोरेज वाढलं त्याच्यानंतर, आणि म्हणजे प्लॉट किती टक्के वाढ झाली असेल तीन महिन्यामध्ये
रूट मॅजिक दिला. हो, जाड झाली. तीन महिन्यामध्ये भरपूर झाली. पर्सेंटेजमध्ये बोलायचं म्हणजे तीस चाळीस टक्क्यांनी फरक झाला.
तरी फरक झाला जो आपल्या पहिल्या पंधरा महिन्याचा.
हो, आणि फुलं इतके फुलं एवढे वाढून गेले म्हणजे तोडून तोडून अक्षरशः कंटाळा येऊन गेला.
अच्छा, बरं बरं बरं. म्हणजे रेस्ट पिरियडच्या शेड्यूलमध्ये आता आपली आता ही बाग अजून पंधरा दिवसांनी पानगळ होणार आहे, बरोबर.
हो, पंधरा दिवसांनी.
आणि आपली एक आता दुसरी बाग आहे. आपण आपल्या पाठीमागे ही डाळिंबाची बाग बघू शकतो. आता ही अठरा महिन्याची बाग आहे. अठरा महिन्याच्या बागेमध्ये आपण या बागेसाठी बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक हा पहिला डोस दिलेला आहे. त्यानंतर आपण दहा दिवसानंतर बायोसमृद्धी, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक असे दोन डोस केलेले याला. तर आपण याचा वापर करताना एकरी दहा लिटरच्या हिशोबाने चारशे झाडांसाठी दहा लिटर हे प्रमाण आपण त्यासाठी गृहीत धरून त्या पद्धतीनं डोस दिलेले. तर आज आपल्याला जो पंधरा महिन्यापूर्वी म्हणजे पंधरा महिने जे झाडं होते त्याच्याही पेक्षा आपल्याला चांगला ग्रोथ इथं दिसतोय. म्हणजे तुम्ही बघा ग्रीनरी बघा, कॅनोपी बघा, त्यानंतर झाडाचं स्टोरेज बघा आणि खोडाचा आकार बघा, या चारही गोष्टींमध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट मिळाले. आता त्याच्यानंतर आपल्या समोर जी एक बाग आहे, आता ही जी समोर बाग आपण बघतोय तर ही बाग आहे, ही पण रेस्ट पिरियडची बाग आहे आणि दोन वर्षे झाड आहे, बरोबर गाडी साहेब?
हो, दोन वर्ष झाले.
दोन वर्षाचे झाड आहे.
दुसऱ्यांदा धरायला.
हा, तर पहिलं हार्वेस्टिंग झाल्यानंतर बाकी याला आपण पूर्ण ताकदीनं वापरलेलं आहे.
हो हो हो.
तर सर आता यात काय काय बदल जाणवले गाडी साहेब, तुम्ही सांगा आता.
अ, याच्यात भरपूर मोठा बदल जाणवला ना. एक तर काड्यांची संख्या वाढली आणि अ, काड्या खोडाची जाडी वाढली.
बरोबर.
असं वाटत नाही की हे दुसऱ्या वर्षात झाड आहे म्हणून.
मित्रांनो तुम्ही आता हे झाड बघा, हे झाड माझ्यापेक्षाही जवळजवळ तीन चार फूट वरती, म्हणजे आज आपल्याला तीन वर्षाची झाडं दोनच वर्षात मिळाली.
हो, दोनच वर्षात मिळाले.
रेस्ट पिरियडमध्ये आपण हे नियोजन केलेलं आहे. तुम्ही प्रत्येक खोडाचा आकार बघा, त्यानंतर पानांची क्वालिटी बघा, पानं भरपूर रुंद आहे, मोठे पानं आहे. त्यानंतर त्याचे काटे, झाडांचं स्टोरेज, त्याची कॅनॉपी, या सर्व गोष्टी. आता तुम्ही इथं विचार जर केला तर काटे बघा तुम्ही, ही काडी फुल दिसेल किती, मादी फुल लागेल किती याला, काडीचा कलर बघा तुम्ही, पूर्ण काळी आणि पूर्ण परिपक्व काडी आपल्याला. असं जवळजवळ तुम्हाला नव्वद टक्के पूर्ण या फळ देणार आहे काड्या आणि या सगळ्या ज्या डेव्हलप झालेल्या आहे, हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपण रेस्ट पिरियडला इथं पूर्ण ताकदीने वापरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ही जी बाग बघताय सर, आता ही किती दिवसांची म्हणजे किती झाडं असतील हे आपले?
हे आठशे झाड आहे.
आठशे झाडे.
आठशे झाडांना आपण शेड्यूल वापरताना जे औषध वापरले कुठल्याही प्रकारचा कमीपणा आपण केलेला नाही यामध्ये.
नाही नाही, अजिबात नाही केला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर अशी बाग तुम्हाला असे झाडं डेव्हलप करायचे असतील तर जे शेड्यूल आहे हे तुम्हाला व्यवस्थित आणि प्रॉपर आणि जेवढा सजेस्ट कंपनीनं केलेला डोस आहे त्याच प्रमाणात तुम्हाला वापरावं लागेल, तेव्हाच तुम्हाला अशी क्वालिटी मिळेल. सांगा म्हणजे वापर कसा केला पाहिजे, किती केला पाहिजे आणि तुम्ही कसा केलेला आहे?
शेड्यूलचं कसं आहे आता, म्हणजे कंपनीचं शेड्यूल ठरलेलं आहे त्याच्यानुसार दिलं तरच रिझल्ट भेटेल तुम्हाला.
बरोबर. अच्छा,
तुम्ही काय एखादा ड्रम सोडशाल, एखादा कॅन सोडशाल तर तुम्हाला तर रिझल्ट भेटणार नाही. वाटेल एक तात्पुरतं समाधान होईल तुमचं, पण तुम्हाला प्रॉपर रिझल्ट पाहिजे असेल तर कंपनीच्या याच्यानुसारच तुम्हाला काम करावं लागेल.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे सांगण्याचा मुद्दा हाच आहे की एक ड्रम सोडला म्हणजे तुम्ही शेड्यूल वापरला असं अजिबात नाही. तुम्हाला जर रामा ॲग्रोटेकचे रिझल्ट जे तुम्ही यूट्यूबवरती बघता इतके तुम्हाला आपल्यातून रिझल्ट मिळतात, तर त्यामागं ते शेड्यूल पण त्या प्र प्रमाणे फॉलो केलेलं असतंय. त्या हां हंड्रेड पर्सेंट फॉलो केल्याचे रिझल्ट रेस्ट पिरियडचे डाळिंबातले हे एकदम तुफानी.
पूर्ण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फॉलोच करावं लागेल ते.
आता आता सध्या याची पानगळ झालेली, एक दोन तीन दिवसापूर्वी आपण पानगळ केलेली. तर आता याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस ही पूर्ण चौकी अवस्थेत येईल, फ्लावरिंगमध्ये येईल, त्यानंतर साईजमध्ये येईल, त्यानंतर मिडल स्टेजला, या प्रत्येक पार्टचे व्हिडिओ आपल्याला यापुढे येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळणार आहेत आपल्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मला असं सांगा, आता आपण तर रेस्ट पिरियडला शेड्यूल वापरलेलंच आहे, आता आपण पानगळ केलेली, तर इथून पुढचं जे नियोजन असेल आपलं त्याच्याविषयी तुम्ही पण थोडंसं सजेस्ट करा.
बरोबर. पानगळीनंतरचं पानगळीनंतर साधारण आपण जेव्हा पाणी देतो त्याच्यानंतर जेव्हा सेकंड पाणी देतो त्यावेळेस शेड्यूल फॉलो करायचं आहे. जे रामा ॲग्रोचं शेड्यूल आहे ते पूर्ण फॉलो केलं तर तुम्हाला रिझल्ट भेटेल पूर्ण परफेक्ट.
बरोबर. आणि सर ते त्या स्टेजला म्हणजे आपले जे स्टेज वाईज प्रॉडक्ट आहे, समजा रामा गोल्ड आहे, स्टीम ग्रो आहे, रामा मॅजिक आहे, त्यानंतर आपलं कॅल्बोर आहे, त्यानंतर सायझर आहे, हे जे प्रॉडक्ट आहे आणि जे वॉटर सोल्युबलच्या पूर्ण ग्रेड रामा ॲग्रोटेकच्या अवेलेबल आहे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आणि एकदम जबरदस्त रिझल्ट देणार आहे. आता या ठिकाणी बघितलं तर आपण हे हा कॉम्बिनेशन डोस दिलेला आहे डायरेक्ट या बागेला.
हो, सृष्टी समृद्धी आणि शक्ती.
हां, असं नाही की आपण एक ड्रम एका वेळी सोडला, दुसरा एका वेळी, तिसरा एका वेळी, असं अजिबात केलेलं नाही या बागेवरती. हा पूर्ण आपण कॉम्बी कॉम्बीचा डोस हा कमीत कमी चार वेळेस दिलेला आहे इथं, हां म्हणजे दहा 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 दिवसाच्या अंतराने.
हो हो, चार वेळा दिलेलं.
आणि याचं जे प्रमाण आपण ठेवलेलं आहे हे चारशे झाडांसाठी दहा लिटर प्रमाण दिलेलं आहे, म्हणून एवढा जबरदस्त रिझल्ट आपल्याला यावरती दिसतोय. आता दुसरी गोष्ट, तुम्ही काडीचा जर विचार केला सर, इथे एक मिनटं आपण काडी बघू. तुम्ही इथून काडी बघा, जी काडी वरपर्यंत चालेल तुम्हाला फुटवा आणि कोवळी काडी कुठंच दिसणार नाही. म्हणजे ही काडी शेंड्यापर्यंत पूर्ण परिपक्व आहे, म्हणजे तुम्हाला इथं जे फुल निघणार आहे तेवढ्याच ताकदीचं फुल वरती पण मिळणार आहे. ही कमाल आहे रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलची.
आणि खोड पण बघा सर, तुम्ही जे पाहिजे दुसऱ्या वर्षी जे खोड असतं त्याच्या कितीतरी पटीने मोठं खोड आहे.
हा हा खोड पण मोठं आहे आणि सर सर्वात महत्त्वाचं हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर आपली मररोगाची पण समस्या पूर्ण कमी झालेली.
अजिबात नाही, एक एक सुद्धा झाड मेलेलं नाही, मग रोगच नाही.
अच्छा,
विशेष म्हणजे आमच्याकडं एक दोन तीन वर्षापूर्वी तेल होतं, मला आता तेलाची पण भीती नाही वाटत आता.
बरोबर आहे, बरोबर आहे. सर, आता तुम्ही इथून पाठीमागे जे डाळिंब करायचे, तुम्ही याआधी आता हे डाळिंब नवीन लावलेले आणि याच्या आधी तुम्ही किती वर्ष डाळिंब होतं आपलं?
हो हो. नाही, मी बारा तेरा वर्ष डाळिंबच केले, पण मग तेल तेल आणि मग रोग ही समस्या होती, त्याच्यामुळं काढून टाकलेलं ते.
बरं, काय समस्या होत्या त्यावेळेस? अच्छा, म्हणजे आता तुमचा बरोबर आहे, म्हणजे तुमचा पहिला बार गेला सर.
पण आता परत नव्याने सुरुवात केली. हो हो.
ओके, हार्वेस्टिंग झालं तर ते हार्वेस्टिंगच्या ज्यावेळेस आपला प्लॉट साईजमध्ये आला होता तर साईजमध्ये आपण हे शेड्यूल वापरलेलं आहे, बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती आणि सृष्टी, बरोबर.
हो हो. हो, साईजमध्ये लास्टला, एकदम लास्टला शेवटच्या महिन्यात वापरलं.
तर जे साईजमध्ये आल्यानंतर बागेची काय अवस्था झाली होती ह्याच बागेची?
हो, साईजमध्ये आल्यानंतर बागेत वेगळीच म्हणजे ग्रोथ बघायला मिळाली. मग तेव्हा मी
सोडायच्या आधी बाग आहे ना आपला पूर्ण ट्रेसमध्ये होता, बरोबर, आणि साईज पूर्ण थांबली होती आणि मुळी पण बागेला नव्हती, बरोबर आहे.
हो, ट्रेसमध्ये होता. हो हो. बरोबर. बरोबर.
पण ज्यावेळेस आपण समृद्धी, सृष्टी आणि शक्ती आणि रूट मॅजिक याचे दोन डोस दिले, त्यानंतर साईज आपली किती झाली?
हो बरोबर. हो, साईज वाढली आणि झाडांची हेल्थ वाढायला सुरुवात झाली.
बरोबर. मग तेव्हाच्या झाडांना आत्ताच्या झाडांमध्ये जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के जास्त ग्रोथ आहे आपल्याला, बरोबर आहे.
हो हो, खूप खूप मोठा फरक आहे, खूप मोठा फरक.
आणि सेटिंग आणि साईजची समस्या आता आपल्याला मागच्याही वर्षी नव्हती आणि याही वर्षी येणार अजिबात येणार नाही.
नाही, मला वाटत नाही अडचण येईल म्हणून. नाही नाही, येणारच नाही.
आणि सर्व बाकी इतर जे शेतकरी मित्र आहे आपल्या भागातले डाळिंब करणारे, त्यांनाही तुमचा काय सल्ला असेल?
नाही, त्यांना माझं सांगणं आहे की म्हणजे तुम्ही घाबरून जाऊ नका डाळिंबाला. डाळिंबाला आमच्या इकडं भागात खूप घाबरतात लोक, पण त्यांनी
बरोबर, बरोबर. काय कारण असेल सर घाबरण्याचं?
घाबरण्याचं प्रॉपर नियोजन नाही.
बरोबर, केमिकलचा अतिवापर.
एक मर रोगाला घाबर, केमिकलचा अति अतिरिक्त वापर.
केमिकलचा ज्यावेळेस आपण अतिवापर करतो त्यावेळेस जमिनीचा पी एच, ई सी आणि ऑर्गॅनिक कार्बन याची ई सी पूर्ण अनबॅलन्स असतो, पी एच वाढलेला असतो.
हो, खराब होऊन जातो. बरोबर, नक्की. बरोबर. हो,
अशा परिस्थितीमध्ये तुमची मुळी चालत नाही. मुळी जर चालली नाही तर तुम्हाला निमॅटोड आणि मररोगाची समस्या फार लवकर येणार आणि झाडं वीक होणार तुमचे.
शंभर टक्के येणार येणार. हो हो.
म्हणजे तुम्ही इतर पी जी आर वापरून जरी तुम्ही झाडाचं सेटिंग बनवलं पण तुम्हाला साईजमध्ये शंभर टक्के अडचण येणार, बरोबर,
हो हो. शंभर टक्के साईजमध्ये येणार, तुम्हाला पुढं भरपूर करपा येणार, काहीतरी अडचण येणार.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं डाळिंब म्हणजे कोणतंही झाड असो त्याची मुळी आणि पान जर सांभाळलं तुम्ही शेवटपर्यंत तर तो तर तुम्हाला प्रोडक्शनला काहीच अडचण येणार नाही.
हो हो. काहीच अडचण नाही.
आणि तुम्ही सेटिंग आणि साईजवरती खर्च करण्यापेक्षा त्या झाडावरती खर्च करणं फार गरज आहे.
झाडावर खर्च केला, जमिनीत खर्च केला पाहिजे.
आणि झाडावरती खर्च करण्याच्या आधी पण आपण जमिनीत खर्च केलेला आहे.
जमिनीत, हो.
जमीन आपली सुपीक झालेली आहे, त्यानंतर भुसभुशीतपणा जास्त आहे, मुळी पण भरपूर चाललेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला आज हे स सर्व आउटपुट दिसतंय, बरोबर आहे.
हो हो. भरपूर. नाही, मुळे आहे म्हणून वर दिसतंय ना सर.
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण पाठीमागची बाग बघितली जी रेस्ट पिरियडमधली, जिची पानगळ अजून पंधरा दिवसानंतर होणार आहे, तिला आपण तीन महिन्यापूर्वी शेड्यूल वापरलेले. आणि ही जी बाग बघतोय आपण, ह्या बागेला रेस्ट पिरियडमध्ये पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपण पूर्ण ताकदीनं वापरलेलं आहे.
पूर्ण रेस्ट पिरियडला वापरले.
तर येणाऱ्या काळामध्ये आता हा पानगळीचा आपला ह्या प्लॉटमधील पहिला व्हिडिओ आहे. यानंतर आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये, त्यानंतर सेटिंग स्टेजमध्ये, मिडल स्टेजमध्ये आणि हार्वेस्टिंग पिरियड साईज स्टेजमध्ये या अशा प्रत्येक स्टेजवरती याचे व्हिडिओ येणाऱ्या काळात तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूबवरती पाहायला मिळतील. तर गाडेसाहेब, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला भरपूर चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्ही जे शेड्यूल वापरले, जे प्रॉडक्ट वापरलेले, त्याचे रिझल्ट आपल्याला डोळ्याने लगेच झाडावरती दिसतात आहे.
हो, दिसत आहेत दिसत आहेत, सांगायचीच गरज नाही ते.
तर तुम्ही कंपनीला आणि शेतकऱ्यांना जे प्रोत्साहन दिलेले आहे त्याबद्दल रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे तुमचे आभार.
हो हो. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.